जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Sandip Napte Maths and Reasoning अकॅडमीवर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर बऱ्याच मुलांचे प्रॉब्लेम आले की मला बऱ्याच जणांचे मेसेज आले पर्सनली की सर तुम्ही लाईव्ह घेतलेले व्हिडिओ आम्हाला दिसत नाही चॅनलवर, तुम्ही डिलीट करत आहात का? तर विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, हे तुमच्या चांगल्यासाठी रेकॉर्ड केलेले व्हिडिओ आहेत, तर तुम्ही ते डिलीट तर करणार नाही, प्रश्नच येत नाही, डिलीट करण्याचा काही प्रश्न येत नाही. तर बऱ्याच जणांना अडचणी आली तर पाहायचं जायचं कुठं, त्याच्याबद्दल बऱ्याच जणांना काय लागली अडचणी लागली. तर बा भावांनो, हे आपलं चॅनल आहे, प्रत्येक जणाला माहिती आहे, Sandeep Napte Maths and Reasoning Academy. आतापर्यंत आपण जेवढे लाईव्ह लेक्चर घेतलेले आहे ते प्रत्येक लाईव्ह लेक्चर पाहायचं कसं तर मी सर्वांना सांगतो. तर काय झालं आहे की तुम्ही सुरुवातीला जर समजा आपलं चॅनल ओपन केलं तर हे दोन व्हिडिओ दिसत आहेत तुम्हाला, एक स सरळ व्याजाचा आणि गुणोत्तर प्रमाणाचा व्हिडिओ दिसत आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम यायला लागला की बाबा बाकीचे व्हिडिओ गेले कुठं सर? तुमचं बरोबर आहे, काय काय जणांना नाही माहीत राहत, ठीक आहे. तर भावा हे जे सगळेच्या सगळे व्हिडिओ रेकॉर्डेड जशाला तसेच आहेत, म्हणजे यूट्यूबवर आपण जेवढे लाईव्ह लेक्चर घेतले तेवढे लाईव्ह लेक्चर आहेत. तर हे शॉर्टमध्ये जर जाशील तर फक्त फक्त काय येईल, एक व्हिडिओ येईल आपला शॉर्टचा, हा आपल्या क्लासचा आहे, ठीक आहे. आणि जेव्हा तू लाईव्हमध्ये असं क्लिक करशील, लाईव्हमध्ये जेव्हा तू जाशील तर लाईव्हमध्ये प्रत्येक व्हिडिओ असे तुला लाईव्ह एक बाय एक दिसतील पाय, म्हणजे लाईव्ह व्हिडिओ आहेत असे, राईट. पहा आता लक्ष दे, तर सॉरी, तर हे काय पहिला व्हिडिओ असे एक एक एकामागे एक एकामागे एक असे लाईव्ह व्हिडिओ आहेत आपले. बघ हे काय एकदम लाईव्ह काय ते व्हिडिओ येतं. म्हणजे आतापर्यंत आपण जेवढे बोडोमास असो का काही असो, जेवढे आपण व्हिडिओ घेतले ते सर्व बोडोमासचे हे सर्व तीन कोश तीन येतं, शेकडेवारीचे चार येतं, ठीक आहे. परत नफा तोट्याचे चार आहे, सरळ व्याजाचे तीन तीन कोश तीन येतं आणि आजचा चक्रवाढ व्याजाचा एक आहे, बरोबर आहे. तर हे असं लाईव्हमध्ये जाणे आणि काय करणे पाहणे, किंवा अजून त्याच्यापेक्षा तुला जर वाटलं बा डायरेक्ट सरळ व्याज पाहायचं किंवा डायरेक्ट चक्रवाढच पाहायचं किंवा डायरेक्ट नफा तोटा पाहायचा किंवा डायरेक्ट मला शेकडेवारी पाहायचं, तर डायरेक्ट काय करशील या प्लेलिस्टमध्ये जाणे. आणि मग प्लेलिस्ट पण टाकलेले आहेत मी, बघ व्ही बोडोमाची प्लेलिस्ट आहे, शेकडेवारीची प्लेलिस्ट आहे, ही नफा तोट्याची प्लेलिस्ट आहे आणि ही सरळ व्याजाची प्लेलिस्ट आहे. आता चक्रवाढ व्याजाची प्लेलिस्ट बनल. तर त्याच्यामुळं कधी बी लाईव्ह पाहताना कोणाला काही अडचण येत असेल तर काय करायचं, म्हणजे बुवा व्हिडिओ गेले नाही, व्हिडिओ पूर्णच्या पूर्ण जशाला तसे आहेत आणि हे व्हिडिओ परमानंट असेच राहणार आहे. आलं लक्षात, कारण हे तुमच्या फायद्यासाठीच मी केलेले आहे. तर त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीचा सर्वांना काय घेणं फायदा घेणे. समजलं प्रत्येकाला काय अडचण आहे का? परत एका शॉर्टमध्ये सांगतो जपकन लगे. हे बघ व्हिडिओमध्ये पाहिलं तर दोनच व्हिडिओ आहे, तर डायरेक्ट काय यायचं लाईव्ह, लाईव्हमध्ये जे सगळे आत्तापर्यंत व्हिडिओ घेतले ते सर्व व्हिडिओ लाईव्हमध्ये आहेत, ठीक आहे. आणि परत डायरेक्ट जर पाहायचं असेल तर प्लेलिस्टमध्ये जायचं आणि तुला काय डायरेक्ट लगेच प्लेलिस्ट दिसेल. तर सर्वांना एकदम डाऊट क्लिअर व्हावा अशी माझी इच्छा आहे. तर सर्वांनी काय करायचं, चॅनल सबस्क्राईब करणे आणि काय करणे, लाईक करणे. तर लाईक करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. तर चालते, तर जय हिंद मित्रांनो.